नमस्ते मुलांनो, कसे आहात? छान ना? आपण जेव्हा आपल्या मुलांना शाळेत घालण्याचा विचार करतो तेव्हा किंवा शाळेत घालतो खेळवाडी अंगणवाडीमध्ये, तेव्हा त्यांची पूर्वतयारी कशी करून घ्यायची? तेव्हा त्यांना जेव्हा ते शाळेत जातात त्यांना अभ्यासाची आवड नसते, तेव्हा आपण आवड त्यांना कशी निर्माण करून द्यायची किंवा त्यांना अक्षरांची ओळख, अंकांची ओळख कशी व्हायला पाहिजे यासाठी प्रत्येक पालक प्रयत्न करत असतात. तर त्या पालकांच्या प्रयत्नामध्ये आपण अजून भर भर टाकण्यासाठी मी एक तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. असेच भरपूर व्हिडिओ मी पुढे आणणार आहे. तर पहिला विषय आपण घेणार आहोत मराठी. मराठी विषयामध्ये मराठी विषयाचा पाया असतो मुळाक्षरे किंवा त्यालाच म्हणतात वर्णमाला. मुळाक्षरे हे नवीन अभ्यासक्रमानुसार बावन्न आहे. ते पहिले जुन्या अभ्यासक्रमाप्रमाणे अठ्ठेचाळीस होते. त्यामध्ये दोन भाग पडलेले आहेत. मुळाक्षरांचे दोन भाग आहेत, ते म्हणजे पहिला स्वर आणि दुसरा म्हणजे व्यंजने. नवीन अभ्यासक्रमानुसार दोन हजार नऊ नंतर हा अभ्यासक्रम अभ्यासक्रमामध्ये स्वर हे चौदा आहे. त्यामध्ये अ आणि अ हे स्वर ऍड केले गेले आहेत आणि व्यंजने ही चौतीस आहे. तर आता पहिल्यांदा आपण स्वर बघूयात. स्वर कोणते आहेत? अ पासून अह पर्यंत. अ अ अननस. माझ्या मागे मुलांना तुम्ही पण म्हणा. अ अ
अननस, आई,
आ आ आई, इ ई ई
इमारत, ईडलिंबू, उखळ, ऊस, ऋषी, एडका,
ई उ उ ऋ ए ॲ ॲ ॲपल. हा स्वर नवीन झालेला आहे, नवीन ऍड केला गेलेला आहे. ॲ ॲ
ॲपल,
ऐ ऐ ओ ओ
ऐरण, ओझरेवाला,
अ अ
ऑरेंज, औषध, अंगठी, अह,
औ औ अंग अंग अह. हे झाले स्वर. आता ह्यामध्ये स्वरांमध्ये दोन स्वरादी आहेत. स्वरादी कोणते आहेत? अ आणि अह, ते स्वरांच्या आधी येतात. आणि आपल्या दोन हजार नऊ नंतर कोणते स्वर ऍड केले गेलेले आहेत? ॲ, अ वर अर्धा चंद्र ॲ आणि अ ला काना आणि डोक्यावर अर्धा चंद्र अ, हे दोन नवीन स्वर ऍड केले गेले आहेत. त्याच्यामुळे हे चौदा स्वर झालेले आहेत. तसेच आपण व्यंजने पाहूया. व्यंजने कोणते आहेत? क पासून ज्ञ पर्यंत. तर क ख
कमळ, कमळ, खटारा, खटारा, गरुड,
ख ख ग ग ग ग
गणपती, घर, चमचा, छत्री, जहाज, झगले, झबले,
घ घ च च छ छ ज ज झ झ त्र
त्रिशूल, त्रिशूल, टरबूज, ठसा, डमरू, ढग, बाण, तबला, तबला,
ट ट ठ ठ ड ड ढ ढ न न त त थ थ
थवा, दप्तर, धनुष्य, नळ, पंटी, फणस, बदक, भजी, मगर, यज्ञ, र,
the the ध ध न न प प फ फ ब ब भ भ म म य य र र ल ल व व
लसूण, वजन, शहामृग, षटकोन, ससा, हत्ती, बाळ, क्षत्रिय, ज्ञानेश्वर.
श श श श स स ह ह ळ ळ क्ष क्ष ज्ञ ज्ञ. छान. आता बघा मुलांना, हे तुम्हाला समजलं का?
हो.
ठीक आहे. आता आपण क पासून ते ज्ञ पर्यंत ही व्यंजने पाहिली आणि अ पासून ते अ पर्यंत हे स्वर पाहिले. आता ही झाली मुळाक्षरे आणि वर्णमाला. एकूण किती आहे? बावन्न. तर आता या पुढचा व्हिडिओ मी अ पासून ते अ पर्यंत या स्वरांची प्रत्येकी ओळख आणि ते कसे लिहायचे ते सांगणार आहे आणि व्यंजन सुद्धा कशी लिहायची आणि त्याची प्रत्येकी ओळख करून देणार आहे. तर या पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला किंवा तुम्हाला फायदेशीर वाटला तुमच्या मुलांसाठी तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे हे जे आपण व्हिडिओ बनवणार आहे त्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, धन्यवाद.